अमृत मी स्वतः परिवाराचा मुलगा आहे मी या जगाला दाखवून देऊ शकतो भारतीय राज्य घटना ही जगाची आई आहे मी कोणाच्या आधारावर बसलो नाही हो मी त्याच लोकांच्या आधारावर बसलो आहे ज्यांना माझ्या बापाची ताकद किंमत आहे म्हणजे बाबासाहेबांची ताक्याची किंमत आहे किंवा भारतीय राज्य घेतण्याची किंमत आहे माझा देश स्वातंत्र्य आहे मी स्वातंत्र्य देशात राहून मी माझ्या तरुण पिढीच स्वातंत्र्य मागतोय मी भीक मागत नाही मी हक्क मागतोय मी <laughs> हक्क मागताना भीक मागणार नाही मी माझा आख्या सोडणारिमुकांना पाहतो माझ्या चावरच्या बाळ माझ्या शेजारी माझी नवी ते मुलगी माझ्या शेजारी बसते जगामध्ये दाखवा मला तुम्ही आमरण उपोषित लोक राजकारणासाठी करतात पण मी सर्व धर्म समो पाुण पिढी चाक्यासाठी करतोय मला स्वतः एक स्वार्थ मला स्वतः नोकरीची गरज माझी बायको दोनशे कामाला जाते मी जरी उपोजन सोडलं तर दुसऱ्या दिवशी मला रोजंदारीने कामाला जावं लागेल मला तुम्ही सांगा मी अकरा महिन्या या शासनाने मला शब्द दिला दहा लाख तरुणांना एकनाथ शिंदे सांगता मी नोकरी देतो देवेंद्र फडणवीस सांगतो परमानंद देतो मंगल प्रभात लोडा सांगतो परमानंट देतो आमच्या बालांच्या मुलांच्या डोळ्यात एका वर्षा पहिले मला झटका आला होता मी दोनशे रुपये रोजाने दुसऱ्या शेतात कामाला गेलो होतो जर त्या दिवशी मेलो असतो तर त्या दिवशी मी मेलो असतो पण मी जरी बसतो ना आमर उपोषण हो। करताना मेलो तर मी आमर बन जगामध्ये एकच नाव हो राहील की बाबासाहेबांची ताकद भारतीय राज्यघटनेची ना, मान्य नाही या देशाला संविधान मान्य नाही आणि वाचवण्यासाठी तरुण पिढीच्या भविष्यासाठी माझा घेऊन बायको कविताला घेऊन मी इथं बसलो अन्न पाणी येईल त्या दिवशी मला इच्छा असा न्याय देईल मला अशा लोक बापाची ताकदाची किंमत नाही भारतीय राज्य घटनेची किंमत नाही बाबासाहेबांची किंमत नाही शिवाजी महाराजांची किंमत नाही आयला देवीची किंमत नाही इथे जेवढे महापुरुष आहेत त्याची किंमत नाही मी लोकांसाठी बसलो नाही हो मी त्या लोकांसाठी बसलो ज्यांनी माझ्या देशासाठी रक्त चाललं <coughs> <coughs> दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस माझ्या बाबासाहेबांनी स्वतःच राडाचं काढ केलं त्यांनी लिहिलं आणि त्यांच्या संविधानाची किंमत जर या देशातला तरुण करत नसेल तर ही मोठी चौकाती काय साहेब ही मोठी आहे ज्या लोकांना नोकरीची गरज ते लोक इथं येतील माझ्या बाबासाहेबांची ताकद घाण कोणाकडे ठेवणार नाही मी कोणाला विनंती करणार नाही तुम्ही या म्हणून कारण मी कोणाला विनंती करू ज्यांना माझ्या बाबासाहेबांची ताकत किंमत नाही मी अशा लोकांकडे भीक माग्या माणसाकडे माहिती जो माणूस मला न्याय देऊ शकतो या देशातला राज्यकर्ते या देशातला सरकार आपला मालक नाही आपला चालक आहे आपला नौकर